पोटॅश हे अन्नद्रव्य जे आहे हे जमिनीमध्ये गेल्यानंतर काय करतं, आता पोटॅश मध्ये धनभार आहे, बरोबर आहे, आणि कॅल्शियम मध्ये धनभार आहे, मॅग्नेशियम मध्ये धनभार आहे.
हो, बरोबर, म्हणजे धनभार आहे.
जे जमिनीमध्ये जे काही मातीचे कण असतात याला ऋणभार असतो आणि जो पोटॅशचा जो धनभार आहे मग त्या मातीच्या कणांवरती जेवढे कॅल्शियमचा जो अटकलेला असतं किंवा मॅग्नेशियम जे चिकटलेलं असतं ते काय करतं, त्याला बाजूला करतं आणि पोटॅश त्या ठिकाणी जाऊन बसतं. मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल ते आपल्या जमिनीला, ते आपल्या पिकाला मिळत नाही.
मिळत नाही, बरोबर,
पोटॅशची मात्रा आपल्या जमिनीमध्ये वाढत जाते. आता हे जे काही पोटॅश आहे किंवा स्फुरद आहे हे दोन असे अन्नद्रव्य आहेत, तुम्ही जमिनीमध्ये टाकल्यानंतर ते आहे ह्या ठिकाणी राहतात, एक इंच देखील त्याची मुवमेंट जमिनीमध्ये होत नाही शेतकरी बंधूंनो.
राहतात, होणार नाही,
म्हणजे ज्या ठिकाणी तुमचं खत पडलेलं आहे, ज्या ठिकाणी तुमचा दाणा पडलेला आहे ते त्याच ठिकाणी जाणार, तिथून ते पुढे हलणार नाही.
राहणार,
म्हणून आपल्याला नत्रयुक्त खत असेल किंवा युरिया आहे त्याला स्प्लिट अप्लिकेशन करायचंय आणि जे आपल्याला स्फुरदयुक्त किंवा पोटॅशयुक्त खतांचा वापर आपण बेसलला करतो, परंतु त्याला आपल्याला बँड ऍप्लिकेशन म्हणजे मुळाच्या कक्षेत करायचे, जेणेकरून तिथं ते विरघळणार आहे, तिथून त्याची हालचाल कुठं होणार नाही आणि ज्या वेळेला आपली मुळी वाढेल ते त्या ठिकाणी त्याचा अपटेक चांगल्या प्रकारे होणार आहे.
कक्षेमध्येच द्यायचं, बरोबर, होईल.